छत्रपती शिवाजी महाराज पालखीचे भाळवणी येथे आगमन झाले. छत्रपती शिवाजी महाराज पालखी आगमन शनिवार दिनांक 1 जुलै 2017 रोजी सकाळी 9 वाजता भाळवणी येथे निंबाळकर वाड्यात आगमन झाले. यावेळी निंबाळकर कुटुंबियांच्याकडून स्वागत करण्यात आले. वाड्यासमोरील पटांगणात शालेय विद्यार्थ्यांचे व्यायाम, योग रिंगण संदीप महिंद यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले.
चोखोबा तुकाराम, ज्योतिराव तुकाराम, सावित्री तुकाराम, तुकाराम तुकाराम, भाऊराव तुकाराम, डॉक्टर कलाम तुकाराम, ताराबाई तुकाराम.
यावेळी न्यू इंग्लिश स्कूल शाळेच्या विद्यार्थ्यांनी लेझिम खेळत जय भवानी जय शिवाजीच्या गजरात शिवाजी महाराजांच्या पालखीची मिरवणूक काढली. यावेळी पालखीचे स्वागत राजेंद्र सिंह निंबाळकर, धैर्यसिंह निंबाळकर, शिवसेना पंढरपूर तालुका प्रमुख व पंचायत समिती सदस्य संभाजी शिंदे, प्राध्यापक NM Gaikwad, Kalyan Kaldhone, Ganesh Mane, Nandkumar Deshmukh, Sunil Patil, Sanjeevani Nimbalkar, Deepali Nimbalkar, शिक्षक शिक्षिका, ग्रामस्थ रिंगण सोहळा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.